तेव्हा उद्धव आणि राज ठाकरेंच्या भेटीचा इतिहास नेमका काय सांगतो त्यावर एक नजर टाकूया. 23 नोव्हेंबर 2008ला बाळासाहेबांची पुस्तकं परत करण्याच्या निमित्तानं Raj Thackeray मातोश्रीवर गेले होते. तर 16 जुलै 2012ला उद्धव ठाकरेंना छातीत दुखू लागल्यानं राज यांनी लीलावती रुग्णालयात ते उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले. 20 नोव्हेंबर 2012ला बाळासाहेबांच्या अस्थिकलशाच्या दर्शनावेळी शिवाजी पार्कवर राज आणि उद्धव एकत्र आले. तर 3 नोव्हेंबर 2014ला राज ठाकरेंच्या मुलीला अपघात झाला आणि उद्धव ठाकरे भेटीला गेले असताना राज यांची भेट झाली. तर 17 नोव्हेंबरला बाळासाहेबांच्या स्मृतिदिनाला शिवतीर्थावर राज आणि उद्धव एकत्र आले. आणि त्यानंतर आज कुठलंही औचित्य नसताना राज ठाकरे हे मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी गेले. त्यामुळे आता निश्चितच वेगवेगळे अर्थ या भेटीमागचे काढले जात आहेत. आगामी महापालिका निवडणुका देखील तोंडावर आहेत आणि तब्बल 4 वर्षानंतर राज ठाकरे मातोश्रीवर गेल्यानं आता नेमकं काय या सगळ्या भेटीतून बाहेर येतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.